कार्यकर्ता हाच माझा पक्ष, नाहीतर विकास आघाडी आहेच. कार्यकर्त्यांच्या जीवावर मी मोठा झालो, त्यामुळे राजकारण संपलं तरी बेहतर, पण कार्यकर्त्यांची साथ सोडणार नाही, असं मत माजी खासदार संजय काका पाटील यांनी व्यक्त केलंय. सांगली जिल्ह्यातील तासगाव इथं आयोजित करण्यात आलेल्या 12 बलुतेदार कार्यकर्ता संवाद मेळाव्यात माजी खासदार संजय काका पाटील बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते प्रताप पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, बाबासाहेब पाटील, नितीन पाटील, किशोर पाटील, अरविंद तांबवेकर यांच्यासहित हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. होलग्याच्या ओपला आलेल्या काही राजकीय नेत्यांना लय तलब होती, पण पदावरून उतरल्यानंतर मी त्यांना सांगितलंय गप्प बसा, नाहीतर उद्याचा सूर्य बघू देणार नाही, असा इशारा माजी खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी दिलाय. माझ्या वडिलांनी महाराष्ट्रामधील पहिला एन्काउंटर केला. जन्मताचा मी जिगर घेऊन आलोय. आयुष्यात मी कधी भिवून वागलो नाही. राजकारण संपलं तरी बेहतर, पण कार्यकर्ते आणि जनतेची साथ सोडणार नाही. पक्ष चिन्ह सत्ता नसताना सुद्धा कार्यकर्त्यांच्या सोबत संघर्ष केला, असंही माजी खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलंय. कोण कोणाला काय बोलतोय, राजकारणात काही ताळमेळ नाही, मला कशाची भीती नाही, जन्म आणि मृत्यूला घाबरलो नाही, मग राजकारणातल्यांना मी काय घाबरणार नाही. अनेक पक्षातील नेते माझ्याशी संपर्क करतायत, मात्र कार्यकर्ते हाच माझा पक्ष आहे. सध्या तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या विकास आघाडीच्या मार्फत लढवल्या जातील, असंही माजी खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी सांगितलंय. मिरज आणि सांगलीमध्ये 2009 साली दंगल झाली होती, मात्र एक सुद्धा नेता दंगल शांत करण्यासाठी पुढे आला नव्हता. मी भिडे गुरुजींना घेऊन सांगलीत गेलो आणि तासगावमध्ये सुद्धा दंगल शांत करण्यासाठी प्रयत्न केला होता, असं माजी खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
काही हुलग्याच्या ओपोची असणाऱ्या नेते मंडळींना तलब होती, पदावर खाली उतरल्यावर सांगितलं माझ्या नादाला लागू नकोस, उजळलेलं सुद्धा बघू देणार नाही.
आता एवढ्या वेळ तुम्ही 4 तास भाषणं ऐकली. मी आज कार्यकर्ता हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही. कार्यकर्ते जे म्हणतायत तो माझा पक्ष असेल, ही माझी भूमिका आहे. कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे, ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे, स्वाभिमान जपणार आहे, अशा बरोबर आपणाला कुठलीही भूमिका घ्यायला अडचण नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठेमहांकाळ या माध्यमातून लढण्याचा विचार केलाय. काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत, निरोप आलेले आहेत.
त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या प्रक्रियेशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून तो निर्णय करतोय. आजची घडी, आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवठे महांकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.